नमस्कार. आज आपण भजनाचे सरळ अभंग आणि नंतर चाल म्हणतो तो सरळ अभंगाचे नोटेशन पाहणार आहोत. अभंग आहे सुंदर ते ध्यान आणि आपला सूर आहे काळी एक. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, प प प प ध प म प म ग रे सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, प प प प ध प म प म ग रे सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, करकटेवरी ठेवूनिया, म म म म म प म ग रे सा. म म म म म म प म ग रे सा. करकटेवरी ठेवू ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पीतांबर, प प प प ध प म प म ग रे सा. तुळसी हार गळा कासे पीतांबर, प प प प ध प म प म ग रे सा. तुळसी हार गळा कासे पीतांबर, म म म म म प म ग रे सा. म म म म म म प म ग रे सा. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. आता अंतरा पाहूया. अंतरा उंच आहे. मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी. सा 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 रे सा नी सा नी ध नी सा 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 रे सा नी सा नी ध नी सा. मकर कुंडले तळपती श्रवणी. सा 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 रे सा नी सा नी ध नी सा. मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. नी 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 सा नी ध प नी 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 सा नी ध. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. सा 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 रे सा नि सा नि ध नि सा. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. सा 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 रे सा नि सा नि ध नि सा. आवडे निरंतर हेची ध्यान. ने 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 सा नि ध प. आवडे निरंतर हेची ध्यान. ने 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 सा नि ध प.